तालुकास्तरीय उर्दू वाचन अभियान कार्यशाळा संपन्न. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील बोरी येथे जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळेमध्ये जिल्हा परिषद परभणी शिक्षण विभाग जिंतूर अंतर्गत आज दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी एक दिवसीय उर्दू वाचन अभियान तीन दशांश शून्य अंतर्गत कार्यशाळा यशस्वीपणे संपन्न झाली. या कार्यशाळेचे उद्घाटन सकाळी नऊ वाजता बोरी केंद्र प्रमुख श्री मोहम्मद उबैद रहमान यांच्या हस्ते करण्यात आलं, तर प्रमुख अतिथी म्हणून मुख्याध्यापक आणि बाजी उपस्थित होते. वाचक हे उद्याचे लेखक असतील, ह्यानुसार उर्दू वाचन कार्यशाळेमध्ये दिवसभरामध्ये वेगवेगळे सत्र घेण्यात आले. शिक्षण विभाग जिंतूर तर्फे नालंदे पीजी परिशिक्षण समन्वयक पूर्णवेळ उपस्थित राहून मार्गदर्शन केले. कार्यशाळेत सिराजुल हसन, हबीब सर, गफार सर यांनी साधन व्यक्ती किंवा सुलभकाची जबाबदारी पार पडली. उर्दू शाळा बोरीच्या मुख्याध्यापिका श्रीमती खानम आणि शाळेतील शिक्षक पर्यंत यांनी परिश्रम घेतले. यावेळेस तालुक्यातील उर्दू शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.